ही भाजी खात असतात हे मला पहिले माहीतच नव्हतं. हे माझं लग्न झाल्यानंतरच मला, आणि ती फक्त आईच्याच हातची आवडती, आईच्याच हातची भाजी छान होती.
70% च्या वर मार्क पडून
<laughs> बघा समृद्धी काय म्हणते. दिवाळीच्या वेळेस आहे ना हा कंदील लावलेला आहे, किती सुंदर दिसतोय बघा.
दिवाळी होऊन गेली. लय भक्ती नाही, आज भक्ती आली आमच्या आंटीला ह्या बिल्डिंगचं टेन्शन लागले.
बिलकुल पण <laughs> नाही. Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहात? I hope so सगळे मजेतच असणार आहेत. तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. गाईज, आता आई भाजी बनवताय.
तर आज आई बनवत आहे चिघळची भाजी आणि ही भाजी चिघळची तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत? ह्या भाजीचं नाव चिघळ म्हणून आहे, तर चिघळची भाजी म्हणतात ह्याला.
नाही.
तर माझ्या माहेरी तर नाही माहिती ही भाजी, आम्ही काही खात नाही. आणि लग्न झाल्यापासून ही भाजी मला आवडायला लागली आणि तेही आईच्याच हातची. तर इथे भाजी धुवून घेतली छान आणि नंतर भाजीला आहे ना तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
तुम्हाला दाखवते मी भाजीमध्ये काय काय टाकते आई.
हे पिवळं तिखट आहे का ह्याच्यात?
ते ठेवले मी मसाल्याच्या डब्यात. तर सगळ्यात आधी तेल टाकलंय आणि तेलमध्ये लसूण टाकायचं आहे बारीक कुटलेला. ही भाजी खात असतात हे मला पहिले माहीतच नव्हतं. हे माझं लग्न झाल्यानंतरच मला कळलं. आणि ही भाजी आता मला पण लय आवडते आणि ती फक्त आईच्याच हातची आवडती, आईच्याच हातची भाजी छान होती.
दिदी हसायला तिकडं.
आता ह्याच्यात कांदा टाकलाय आणि कांदा लाल ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा. हो नाही?
हो हो हो. मीठ.
आता मीठ टाकायचं.
थोडंसं मीठ टाकायला लागलंय. हे 2 चमचे पिवळं तिखट.
गाईस, पिवळं तिखट म्हणजे अंबारीचे जे तिखट असतं ना लाल, त्या तिखटला आमच्या इथं पिवळं तिखट म्हणतात.
आता इथे लाल तिखट टाकलंय आणि थोडीशी हळद टाकायची.
त्याला छान असं परतून घ्यायचं. डाळ टाकायची.
आणि ही भिजवलेली मसुरीची डाळ टाकायची.
बारीक चिरा.
ह्याला कट करून भाजायचं असते.
नाही, बारीक तोडलं, बारीक मोडलं.
आता ह्यात भाजी टाकायची.
हे असे परतून घ्यायचे छान.
गाईज, आता मला भाजी बघून भूक लागलेली आहे. माझा उपवास आहे, चतुर्थी आहे आज. आता ह्याला फक्त 5 मिनिटं वाफवायचं, झाली भाजी है नाही?
हो, झाली भाजी. भाजीला शिजवायचं नाही आहे, भाजायचे त्याला.
हां, लगेच मऊ होती.
हां, भाजले की ते लगेच मऊ होते. गार करून फोडणी द्यायचं, कारण पाणी सुटतं आहे भाजीला मीठ टाकलं की. म्हणून
आता किती वेळ ठेवायचं याला झाकून?
एक 2 मिनटं ठेवायचं. झाली आपली भाजी तयार.
झाली भाजी 5च मिनिटामध्ये तयार. या सगळे जेवायला एवढ्या एवढ्या भाजीमध्ये. आज आहे संकष्टी आणि संकष्टीला माझा उपवास पण असतो. इथे 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे ना गणपतीचं मंदिर आहे, तर तिथं जायचं ठरवलं आहे. आणि इथे माझी जावेची मुलगी, मोठ्या जावेची मुलगी आहे ना, ती येते आहे. तर मग आम्ही दोघी जातोय आता गणपतीच्या मंदिराला. चला तर तुम्ही पण दर्शन घ्या बाप्पाचं. <laughs> आम्ही आलेलो आहोत आता मंदिरामध्ये. तुम्हाला दाखवते मी गणपती बाप्पाचं मंदिर.
सोडायचं का त्याच्यात?
हां, सोडूया, नाही तर साईडला सोडायचं का?
तिथं सोड. मम्मीने हरळे आणायला सांगितलं आणि तुम्ही लक्षातच नाही ठेवलं. मला लक्षातच नाही.
धरपड पायात.
70%च्या वर मार्क पडू.
<laughs> बघा समृद्धी काय म्हणते, 70% प्लस पाहिजे तिला.
80 हो तरी 10% कमी भेटेल.
म्हणजे 80%चं टार्गेट आहे का तुझं?
बरोबर लागला का?
बरोबर लागलं.
ganapati bappa morya. किती मारायचे पहिले?
एक नंतर तिकडे जाऊया.
तिकडे साईडला ना. चला आंटी, जर चतुर्थीला इकडे येऊन लगे असं म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावर यायचं म्हणजे.
काय? हां, इथं म्हणजे इथल्या लोकांना ना, रहिवासीला. दुपारी यायचं होतं आम्हाला, पण दुपारी जास्तच ऊन होत होतं. आता किती छान वाटतंय ना, थंड वातावरण झालंय.
हा.
आणि आता 15च मिनिटात अंधार पडेल, कारण की
हा, आणि गेल्या वेळेस सारखी गर्दी पण नाही आहे ह्या वेळेस.
मागच्या वेळेस खूप जास्त गर्दी होती. आपण तेव्हा सकाळी आलो होतो का दुपारीच आलो?
हा. नाही नाही, दुपारी ह्याच टायमाला आलो होतो, 4 वाजले होते बहुतेक.
4 वाजता आलो होतो आपण तेव्हा. आता कसं लवकर अंधार पडतोय ना, तर त्यामुळे लवकर लवकर येऊन जातात.
गर्दी.
तर आता आम्ही उशिरा आलोय तर गर्दी पण नाहीये. मस्त शांत वातावरण आहे. छान झालं आमचं दर्शन.
म्हणजे दिवाळी होऊन गेली.
दिवाळीच्या वेळेस आहे ना, हा कंदील लावलेला आहे, किती सुंदर दिसतोय बघा. वीरकर गणपती मंदिर.
आता पडत.
आता संध्याकाळी कसं, संध्याकाळची पूजा करून मग उपास सोडतात ना लोक.
काय टायमिंग आजचा?
समृद्धी लय भक्तीवाली आहे, है ना समृद्धी?
लय भक्ती नाही, आज भक्ती आली.
आता आम्ही 5 मिनिटं इथे बसतो आणि नंतर निघतो घरी. तोपर्यंत समृद्धी प्रे करणार आहे की तिचे मार्क छान यावे, टक्के छान पडावे तिला. समृद्धी, आता कितवीला आहे तू?
12वी.
तथास्तु आता गणपती बाप्पा तुला असं तथास्तु म्हणणार आहे, तू काय जे प्रे केलंय.
हा ना, तसाच तो म्हणू द्या आणि 80%च्या वर मार्क पडू द्या.
80%च्या प्लस मार्क पडणार आहे समृद्धीला.
पण एक कंडिशन आहे, अभ्यास न करता पडू द्या.
काय?
बघायचं अभ्यास न करता. नाही, अभ्यास करते तिला, भरपूर अभ्यास करते.
हो ना, तरीच आमच्या आंटीला मी अभ्यास करत होते कधी दिसले नाहीये.
मी डिस्टर्ब करायला जात नाही अजिबात समृद्धीला.
जेवढं मी मन लावून अभ्यास करते ना, असं नका हो सिरियस.
मोबाईल अजिबात बघत नाही समृद्धी अभ्यास करताना.
म्हणजे ह्याचा उलट तुम्ही समजून घ्या.
खूप लॉयल आहे ती अभ्यास करताना.
हा मग.
तिच्या पप्पालाच माहिती ती किती लॉयल आहे अभ्यास करताना. <laughs>
नाही हो, पप्पाला पेक्षा मम्मीला जास्त माहिती आहे, त्यापेक्षा तुम्हाला माहित.
पप्पा आल्या आल्या बरोबर तू लॉयल्टीनं अभ्यास करते ना <laughs> त्यामुळे.
हा, ते आहे, ते दाखवायलाच लागतं. तिथं काय आहे ते हरळी बघा, इथं ठेवली ती ना तरी ती.
दर्शन खूप छान झालेलं आहे आमचं. आणि आता कुठे
अहो डबल डबल लागलं ना. नाही मला लागलं होतं, गेलं.
दर्शन छान झालंय आमचं आता. आणि अंधार पडायच्या आधीच आता आम्ही निघतोय, कारण की 5:30 वाजायच्या टायमिंगलाच अंधार पडतो.
आणि आमच्या
काय
आंटीला ह्या बिल्डिंगचं टेन्शन लागलं. किती
बिलकुल पण <laughs> नाही. इंजिनियर खूप भारी त्या बिल्डिंगचा. आजकाल आहे ना अंधार एवढा लवकर पडतोय ना की म्हणजे 5:30 पण वाजले का नाही का 5:30, त्याच्या आधीच अंधार पडतोय.
उमराचं. नाही वाजायचे तर.
I think उन्हाळ्यामध्ये 6च्या नंतर अंधार पडतो ना.
नाही म्हणजे अहो ही असं थंडी वगैरे मध्ये लवकर रात्र होते ना, असं म्हणतात ना काहीतरी.
हां, आणि सकाळ सकाळ लवकर होती.
उन्हाळ्यामध्ये उशिरा होती, लवकर होती. हा, रात्र मोठी आहे असं म्हणतात.
हां, तर आता आम्ही जाणार घरी. हिचा पण उपवास आहे, तर हिला पण स्वयंपाक करायचा आहे, कारण की मम्मी गेली आहे जॉबवर. मम्मी आणि आधी तू स्वयंपाक कर, मी पण करते.
हम्म.
भूक लागली आहे.
भूक लागली, इथनच करायचं.
समृद्धी आमची <laughs> तिला वजन वाढवायला सांगतो आम्ही, ती दर 15 दिवसामध्ये 2 किलो कमी करते.
नाही हो, ह्या वेळेस जरा लय जास्त झालं.
समृद्धीचा वेट लॉस टिप्स घ्या तुम्ही, लवकर कमी होता ना. समृद्धी, तिचा डाएट प्लॅन सांग बरं.
सकाळी उठायचं, खायचं प्यायचं.
हा, ऑडियन्सला सांग ना.
सकाळी उठायचं, खायचं प्यायचं, चहा चपाती खाऊन जायचं, परत आल्यावर खायचं, कॅन्टीन मध्ये खायचं.
म्हणजे एवढं खाते ती, मग तरी पण तिचं वजन का वाढत नाही यार? आम्ही थोडं खातो तर आमची बॉडी लगेच तथास्तु म्हणते आम्हाला.
तथास्तु नाही, मला लईच भारी तथास्तु म्हणते. आलं का झाड?
हिचं उलट तथास्तु आहे, म्हणजे हिचं वाढायच्या ऐवजी कमी होते.
कमी होत.
इथं उमराचं झाड खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवते. छोटे छोटे उमरे.
मंदिरला जाऊ जायचं का? आलं आलं.
हा, आलं आलं. हे बघा किती छान उमराचं झाड आहे रस्त्यामध्येच, पण खूप कच्चे,
खूप नाही अजून ते पिकायचे.
म्हणजे लय बारीक बारीक आहे अजून.
माझे लहान असताना मम्मी इकडचं असे हे नाहीत का बिल्डिंग वगैरे तिथली नाही, आता मधलं हे समोरचं दोन धरलं.
<laughs> म्हणून तर बारीक बारीक नाही लागलं जरा. <laughs> ते पहिले मी करंगळी पकडली होती.
भूत.
गाय समृद्धी जाते आता घरी आणि मी पण जाते.
बाय.
समृद्धी काहीतरी छान बनव आणि मला दे आणू ना.
Okay okay.
चलो गाईज, मी पण स्वयंपाक करते आता.
Bye.
ते सध्या एवढी थंडी आहे ना, तर विदाऊट स्वेटर बिलकुल पण काम होत नाही ना. आईला आज खूपच जास्त थंडी वाजतीये आणि कालचा तर एवढा प्रवास करून आले आहे, तर आज दिवसभर तर घरातच होते आई, पण आज थोडी जास्तच थंडी आहे ना.
बाबा लई थंड आहे बाबा आज, खूपच गार लागा.
तरी आईनं अजून ग्लव्स नाही घातलेले हातामध्ये.
गार लागायला.
हा, नाहीतर आईच्या हाताला असं थेट येतात थंडीमुळं, वाई असल्यामुळे. मंदिरातनं आल्यानंतर आहे ना स्वयंपाक वगैरे आणि उपवास होता तर ते सोडायचं वगैरे राहिलं, मग ते सगळं झालेलं आहे. उपवास सोडला, आम्ही दोघींनी जेवण वगैरे केलंय आणि ह्यांना यायला उशीर आहे. मी पण आता इथंच ब्लॉग एंड करते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवीन ब्लॉग घेऊन येत राहील तुमच्यासाठी. उद्याचा ब्लॉग पण थोडासा विशेषच असणार आहे आणि तो काय असणार आहे तुम्ही उद्या नक्की बघा. चला तर आता इथंच ब्लॉग एंड करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.